हाय फ्रेंड्स, मी Nayana Vishwasrao, Nayana's tasty किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे साबुदाण्याच्या उपवासाच्या चकल्या व पळी पापड. तर त्यासाठी मी हे पहा एक किलो साबुदाणा घेतला, एक इंच पाणी टाकलं होतं त्यामध्ये, ते थोडंसं आटलं आहे. पंधरा मिनटापूर्वीच मी त्यामध्ये पाणी ओतलं होतं. आणि आता आपल्याला हे रात्रभर असंच भिजायला ठेवायचं आहे, म्हणजे सहा ते सात तास छान भिजू द्यायचे. तर हे पहा, इथे आपला साबुदाणा खूप छान भिजलेला आहे. रात्रभर साबुदाणा एकदम मस्त मऊ असा भिजतो. तर साबुदाणा रात्रीच भिजायला टाकायचा, म्हणजे मस्त भिजतो. आणि आपली पहिली रेसिपी आहे ती म्हणजे पळी पापड. तर आता आपण पळी पापडची तयारी करतोय. तर त्यासाठी जेवढा साबुदाणा घेतला आहे आपण त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. हे पहा इथे, तर दुप्पटीने पाणी घ्यायचं आहे, म्हणजे आपली आपला साबुदाणा एकदम छान मस्त शिजणार आहे तेवढ्या पाण्यामध्ये. आणि आपण या पळी पापडामध्ये बटाटासुद्धा घालणार आहे. त्याचं कारणही मी तुम्हाला सांगते की बटाटा टाकल्यामुळे टेस्ट पण छान येते आणि त्याचबरोबर जे साबुदाणा आहे तो तळताना किंवा पापड तळताना असे फुटत नाहीत, तोंडावर उडत नाहीत, म्हणून आपण बटाटा पण टाकणार आहे. तर इथे मोठ्या आकाराच्या सहा बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे आणि अंदाजे पाऊण किलो आहेत ते. आणि मोठ्या होलच्या किसणीने आता याला छान किसून घेतलं आहे आणि पाण्यात ठेवलेलं आहे. आणि इकडे साबुदाणासुद्धा एका मोठ्या पातेल्यात काढून मोकळा करून घेतलेला आहे. आणि पाणी ऑलरेडी आपण तापायला किंवा गरम करायला ठेवलेलं होतं. तर आता त्याला खालून बुडबुडे म्हणजेच उकळी येण्याची प्रोसेस चालू झाली. त्या स्टेजला आता आपल्याला हा साबुदाणा या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी उकळ उकळी फुटायला लागलेल्या पाण्यामध्ये आपल्याला साबुदाणा व्यवस्थित मिक्स करायचा आहे. आणि आता हा साबुदाणा सारखा पळीने हलवत राहायचा आहे, म्हणजे तो खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. हे पहा अशा प्रकारे. तर फ्रेंड्स, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओज व्लॉगच्या नोटिफिकेशन मिळत राहतील. आणि याआधीसुद्धा मी पळी पापड किंवा साबुदाण्याच्या पापडाची रेसिपी केलेली आहे, तर नक्कीच खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती मी देत आहे लिंक, तर तीसुद्धा तुम्ही नक्की ओपन करून पहा. तर हे पहा, चकल्यांसाठी हे दोन किलो बटाटे मी पापड्यांची तयारी करत असतानाच शिजायला ठेवले होते, तर ते सुद्धा छान उकडलेले आहेत. तर ते आता बाजूला ठेवू जरा वेळ. आणि इकडे हे पहा, आपल्या साबुदाण्याला छान उकळी आलेली आहे. आता या स्टेजला आपल्याला आपण जो किसून ठेवलेला बटाटा होता ना, तो बटाटा याच्यामध्ये टाकायचा आहे या मिश्रणामध्ये. तर आता आपण बटाट्याचा जो किस आहे तो व्यवस्थित धुवून मिक्स करायचा आहे. जर तुम्ही व्यवस्थित धुतला नाही तर त्याला लालसर क कलर राहील आणि मग आपल्या पापड्यांचा कलरसुद्धा चेंज होणार आहे. तुम्ही स्वच्छ धुतलेला बटाटा टाकला तर पापड्यासुद्धा अगदी पांढऱ्या शुभ्र छान होतात. तर आता आपल्याला हे छान शिजू द्यायचे आहे पाच मिनटं. याआधी टोटल आपल्याला दहा मिनटं लागलेले आहेत ह्या सगळ्या प्रोसेसला. आणि आता पाच मिनटं याला छान शिजू दिलं आहे आणि मग आता चवीनुसार मीठ टाकले, तर मी साडेतीन ते चार चमचे याला मीठ टाकणार आहे. तर भरपूर झालेलं आहे हे मिश्रण. हे पहा, पातेलं फुल भरलेलं आहे. आणि जर तुम्हाला जर ह्या पापड्या तिखट हव्या असतील तर बिलकुल लाल मिरची टाकू नका, हिरवी मिरची टाका. तर मी हे पहा हिरवी मिरची टाकते यामध्ये.
तर खूप छान टेस्ट येते हिरव्या मिरचीने. तर मी यामध्ये तीन चमचे हिरवी मिरची टाकलेली आहे. अगदी खूप तिखट आहे ही मिरची, तर खूप छान टेस्ट येणार आहे आपल्या या साबुदाणा आणि बटाट्याच्या पापड्यांना मस्त. तर आता आपल्याला याची कन्सिस्टन्सी चेक करायची आहे. हे पहा, बाजूला असं पाणी निघालं नाही पाहिजे, असा गोळा राहिला पाहिजे. हे पहा, व्यवस्थित राहतोय म्हणजे आपलं हे मिश्रण बरोबर झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि आपल्याला याला टेरेसवर घेऊन जायचं आहे, पण पातेलं थोडंसं मोठं आहे म्हणून मी दोन भांड्यांमध्ये याला मिक्स वेगळं करणार आहे आणि मग घेऊन जाणार आहे टेरेसवरती. तर चला आता वरती जाऊनच भेटूयात. तर हे पहा, वरती मी हे टेरेसवरती आणलेलं आहे दोन पातेल्यांमध्ये. तर झाकण ठेवलं आहे दुसऱ्या पातेल्यावरती, म्हणजे ते गरमच राहील. तर चला आता मी पापड्या रेडी करते.
लास्ट टाइम जेव्हा मी साबुदाणा बटाट्याचे पापड केले होते तेव्हा एकपट साबुदाणा आणि दुप्पट बटाटा घेतला होता, पण ह्यावेळेस जेवढा साबुदाणा घेतलाय त्यापेक्षा थोडासा कमी बटाटा घेतलाय, कारण मी ह्यावेळेस बटाट्याचे पापड सुद्धा केलेले आहेत, बटाट्याचे पापड केले. त्याचबरोबर आजच आपल्याला करायच्या आहेत बटाटा आणि साबुदाण्याच्या चकल्या. तर बटाटा भरपूर झालाय म्हणून मी ह्यावेळेस बटाटा कमी टाकलाय. नुस विदाऊट बटाट्याच्या सुद्धा तुम्ही साबुदाणा बटाट्याच्या पापड्या करू शकतात, पण जर बटाटा टाकला ना तर हा साबुदाणा फुटत नाही. हा ही पापडी जेव्हा आपण तळतो तेव्हा पटकन साबुदाणा फुटतो, अंगावर वगैरे उडतो. जर आपण बटाटा त्याच्यामध्ये टाकला ना तर साबुदाणा फुटत नाही आणि पापड्या टेस्टी पण लागतात, म्हणून मी टाकलेला आहे बटाटा यामध्ये. तुम्ही यापेक्षा कमी सुद्धा बटाटा वापरू शकता. तर एकदम मस्त हे पहा मिश्रण व्यवस्थित झाले म्हणून कुठेही अशा आपल्या ह्या ज्या पापड्या आहेत अशा इकडे तिकडे पांगत नाही, नाहीतर असं पातळ मिश्रण झालं तर ह्या पापड्या पांगल्या जातात इकडे तिकडे. तर आपल्या एकदम गोल गरगरीत मस्त अशा ह्या साबुदाण्याच्या पापड्या अगदी दहा मिनिटात होतात. तर एक किलो साबुदाणा आणि पाऊण किलो बटाटा घेतलाय मी आणि त्याच्या ह्या आता मी साबुदाण्याच्या पापड्या करते.
तर हे पहा, इथे उपासाच्या पळी पापड किंवा साबुदाणा बटाट्याचे पापड आपले रेडी झालेले आहेत. आता उन्हात ठेवलेत मी आणि आता मी जाणार आहे खाली, कारण की आपल्याला बनवायचे आहेत चकल्या. तर चला चकल्यांच्या तयारीसाठी काय काय करायचं ते पाहूयात. तर प्रथम मी हा साबुदाणा एका मोठ्या घमेल्यामध्ये मोकळा करून घेतला आहे. पूर्ण साबुदाणा हाताने असा मोकळा केला आहे आणि आता गॅसवर ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे आणि गरम पाणी त्यामध्ये टाकणार आहे. तर मी तीन ग्लास गरम पाणी करून ठेवलं आहे. हळूहळू जसं जसं पाणी पाहिजे तसं तसं मी यामध्ये ॲड करणार आहे आणि हे कंटिन्युअस हलवत राहणार आहे. गॅसची फ्लेम मात्र मीडियम ठेवायची आहे. हे माझं घमेला आहे मोठं, तर त्यामध्ये चिटकण्याची भीती आहे म्हणून मी फ्लेम मात्र मीडियम ठेवलेली आहे. तुमचं जर मोठं जाड पातेलं असेल तर तुम्ही थोडंसं फ्लेम वाढवू शकता. तर हे पहा, आता याला चिकटपणा आलेला आहे आणि हळूहळू याला ट्रान्सपरन्सी येणार आहे. याला पाच ते दहा मिनिट लागतात या सगळ्या प्रोसेसला. तर मी थोडं थोडं करून तीन ग्लास पाणी टाकून याला चांगलं शिजू दिलेलं आहे. आता याला झाकण ठेवून आपल्याला चांगलं शिजू द्यायचं आहे, म्हणजे साबुदाणा आपला अगदी छान मऊ लुसलुशीत असा शिजणार आहे.
तर सगळं मिश्रण असं एका ठिकाणी गोळा केलं आहे आणि आता याला छान झाकण ठेवून पाच मिनटं मीडियम फ्लेमवरती मी ठेवत आहे. फक्त हे खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता आता याची ट्रान्सपरन्सी थोडी थोडी दिसायला लागलेली आहे. असं एक दोन वेळा हलवून याला चांगलं शिजू द्यायचं आहे मस्त. तुम्हाला मी थोडंसं जवळून दाखवते, हे पण ट्रान्सपरंट असा साबुदाणा झालेला आहे. पुन्हा एकदा झाकण ठेवून याला मी शिजून घेतले आणि आता छान आपला हा साबुदाणा शिजलेला आहे. तुम्हाला दाखवते, हे पहा थोडंसं चिकटसर होतो पण छान शिजतो साबुदाणा आणि या प्रोसेसमुळे आपल्या साबुदाण्याच्या चकल्या खूप छान फुलणार आहेत. हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी पाहायलाच भेटणार आहे. तर हे पहा इथे आपल्या दोन किलो बटाटा जो आपण उकडून ठेवला होता त्याला मी सोलून ठेवलेला आहे. तर दोन किलो बटाटा सोलून झालेला आहे आणि आता याला आपल्याला किसून घ्यायचं आहे या किसणीने, जाड होलच्या किसणीनेच मी नेहमी बटाटा किसते, म्हणजे पटकन पण होतो आणि फास्ट काम होतं, त्याच्यामुळे मी नेहमीच याच किसणीने बटाटा किसत असते. उपवासाचे सगळे पदार्थ याच किसणीवर मी बनवत असते. तर हे पहा इथे एकदम ट्रान्सपरंट असा साबुदाणा झाला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्याला आता आपल्याला टाकायची आहे मिरची. तर या स्टेजला तुम्हाला जर जिरं उपासाला चालत असेल तर तुम्ही टाकू शकता, पण मला जिऱ्याची टेस्ट आवडत नाही ॲक्च्युली. मी लास्ट टाईम टाकलं होतं पण तेवढी टेस्ट छान लागत नाही. तर मी जिरं टाकणार नाही आहे, फक्त हिरवी मिरची आणि मीठ टाकणार आहे. याने टेस्ट खूप छान लागते. तर आता बटाटासुद्धा सगळा मिक्स करून घेऊ याच्यामध्ये. तर एक किलोसाठी मी दोन किलो बटाटा वापरलेला आहे. तुम्ही बटाट्याचं प्रमाण वाढवूसुद्धा शकता, अडीच ते तीन किलो बटाटासुद्धा साबुदाणा चकली आहे त्याला आपण टाकू शकतो. तर मी मात्र यावेळेस दोन किलो बटाटाच टाकलेला आहे. तर खूप मस्त अशा आपल्या चकल्या होणार आहेत उपवासाच्या. तर तुम घरात कोणाला ना कोणाला उपवास असतातच, तर तुम्हीसुद्धा अशा साबुदाणा बटाट्याच्या चकल्या, त्याचबरोबर पळी पापड किंवा साबुदाणा बटाट्याचे पापड घरच्या घरी बनवा, खूप छान होतात. तर हे पहा इथे मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. कलरसुद्धा अगदी सुंदर दिसतोय त्या हिरव्या मिरचीमुळे, खूपच भारी वाटतंय मस्त एकदम. तर चला आता फटाफट हे मी सगळं मिक्स करून घेते. आणि आता हे आपल्याला जायचं आहे खाली ओट्यावरतीच मी करणार आहे आणि नंतर वरती नेणार आहे. तर थोडंसं हाताला पाणी लावायचं, कारण हे मिश्रण चिकट झालेलं असतं, म्हणजे आपले हात चिपकू होत नाहीत. आणि थोडंसं हाताला पाणी लावून मग आपल्याला चकल्या करायला सुरुवात करायची आहे. तर सोऱ्यामध्ये हे मी थोडंसं पूर्ण सोऱ्या व्यवस्थित भरून घेतला आहे आणि ही पहिलीच चकली अतिशय छान झालेली आहे. सुरुवातीला थोडंसं चकल्या करताना आपला हात बसलेला नसतो, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतो, पण नंतर चकल्या छान होतात. तर पहिल्याच चकल्या खूप छान झाल्या, तुम्ही पाहू शकता. आणि आता असं करून मी सगळ्या चकल्या करून घेणार आहे. मी याच साच्याचा उपयोग करते, अगदी ज अगदीच अजिबात जड जात नाही हे या चकल्या करायला, सोप्या जातात या साच्यामुळे.
आता फटाफट सगळ्या साबुदाणा बटाट्याच्या चकल्या आम्ही तयार करून घेतोय. माझ्याबरोबर प्रथमेशसुद्धा आहे, मध्ये हेल्प करायला तो सुद्धा आलेला आहे मला. तर मुलांना अभ्यास असतो त्यामुळे त्यांना वेळ नसतो, त्यामुळे स्वतःच मी करत असते. पण कधी कधी येतात ते सुद्धा मदत करायला. तर जेव्हा आपली मुलं आपल्याला मदत करतात तेव्हा खूप छान वाटतं. तर हे पहा, इथे मी चकल्या बनवते. तर चकल्या बनवताना एकदम छान अशा गोल गरगरीत अशा आपल्या चकल्या होत आहेत. तर पांढऱ्या शुभ्र अशा साबुदाणा बटाट्याच्या चकल्या, त्याचबरोबर बटाटा आणि साबुदाण्याचे पळी पापड जर तुम्हाला करायचे असतील तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि त्याचबरोबर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझं चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन छान छान रेसिपीज आणि व्लॉग्स पाहायला भेटतील आणि तुमचेसुद्धा रेसिपी खूप छान होतील. आणि याआधीसुद्धा मी साबुदाणा बटाट्याच्या चकल्या केलेल्या आहेत, त्याचीसुद्धा लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर त्यासुद्धा वेगळ्या पद्धतीच्या तुम्ही साबुदाणा बटाट्याच्या चकल्या करू शकता. आता मी आलेले आहे टेरेसवरती आणि हे पहा इथे जे पापड आहेत ते मी पलटी करते, कारण की मी चकल्या सुकवण्यासाठी वरती आलेली आहे. चकल्यावरती टेरेसवर ठेवलेल्या आहेत आणून आणि आता मी पापडसुद्धा पलटी करून घेत आहे. तर एकाच वेळेस दोन कामं केली आणि एका मागे माग केली तर नक्कीच एका दिवसात दोन रेसिपी करता येतात आपल्याला. तर मी एकात एक दोन्ही रेसिपी केल्या, प्लस माझा सकाळचा क्लास, स्वयंपाक ह्या सगळ्या गोष्टी करून हे करणं थोडंसं अवघड असतं, पण मी केलं, काही त्रास होत नाही आणि खूप छान आणि मनाला समाधान भेटतं आपण घरच्या घरी ह्या सगळ्या रेसिपीज केल्यानंतर किंवा पदार्थ केल्यानंतर. आणि आपल्या हाताने केलं तर आपण खातो पण तेवढंच, तर खूप मस्त वाटतं. तर तुमच्या घरात जर उपवास कोणाला असतील तर तुम्हीसुद्धा ह्या रेसिपी नक्की करा घरच्या घरी. तर चकल्यासुद्धा मी इथे वरती सुकायला आणून ठेवलेल्या आहेत. तर खूप छान चकल्या आपल्या झालेल्या आहेत. जवळजवळ एकशे सत्तर ते ऐंशी ह्या चकल्या आहेत. तर आता एक दिवस पूर्ण यांना सुकू द्यायचा आहे आणि मग मी तुम्हाला दाखवते आपल्या चकल्या कशा झाल्या ते. तर हे पहा, दुसऱ्या दिवशी दिवसभर मी हे साबुदाणा बटाट्याचे पापड म्हणजेच पळी पापड सुकू दिलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे आणि पांढऱ्या शुभ्र असे हे पापड आपले किंवा पापड्या तयार झालेल्या आहेत, ट्रान्सपरंट एकदम. आणि मध्ये मध्ये त्यामध्ये छान असा बटाटासुद्धा दिसतोय, तर खूप मस्त. आणि हिरवी मिरची, तर हिरव्या मिरचीने टेस्टसुद्धा खूप छान येणार आहे. आणि इकडे हे पहा, चकल्यांनासुद्धा खूप अप्रतिम असा कलर आलेला आहे, अगदी सुंदर. आपण अशा जरी ह्या चकल्या खाल्ल्या तरी खूप छान लागतात, मस्त आणि अगदी दुप्पट फुलणाऱ्या आपल्या अशा चकल्या रेडी झालेल्या आहेत. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा आणि कमेंट करून मला नक्की कळवा तुमच्या साबुदाणा बटाट्याच्या पापड्या आणि चकल्या कशा झाल्यात ते. तर खूप मस्त भारी झालेल्या आहेत माझ्या, तशाच तुमच्यासुद्धा होतील, एकदम मस्त वाटतंय. आणि आपण जेव्हा एखादा पदार्थ हाताने बनवतो आणि तो खातो तेव्हा खूपच छान वाटतं.
तर हे पहा, आपल्या इथे चकल्यासुद्धा तयार झालेल्या आहेत आणि पापड्यासुद्धा तयार झालेल्या आहेत, खाली मी आणलेल्या आहेत आता. तर चला आता आपण यांना तळूयात आणि तळल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की किती छान फुलत आहेत ह्या दोन्ही पापड्या आणि चकल्या. तर हे पहा, अगदी दुप्पट फुललेला आहे आपला हा साबुदाणा बटाट्याचा पापड, खूप सुंदर. मध्ये मध्ये बटाट्याची टेस्ट तर अगदी अप्रतिम लागते. वा, एकदम मस्त. तर छान असे आपले पापड तयार झालेले आहेत साबुदाणा बटाट्याचे आणि त्याचबरोबर चकल्यासुद्धा. तर या ठिकाणी आता मी ह्या साबुदाणा बटाट्याच्या चकल्यासुद्धा तळून घेते. तर तुम्ही पाहू शकता किती छान फुलतायत त्यासुद्धा आणि कलर तर अगदी अप्रतिम आलेला आहे, अगदी सुंदर असा कलर आलेला आहे आपल्या या चकल्यांना, खूपच मस्त. तर अगदी मस्त टेस्टी असे उपवासाचे पळी पापड किंवा साबुदाणा बटाट्याचे पापड आणि त्याचबरोबर चकल्या खूप सुंदर अशा झालेल्या आहेत. तर तुम्हाला आजची माझी ही उपवासाची साबुदाणा बटाटा चकली, त्याचबरोबर साबुदाणा बटाटा किंवा पळी पापड तुम्हाला जर आवडले असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि समोरील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओज ब्लॉगच्या नोटिफिकेशन मिळत राहतील. तर भेटत राहू अशाच नवनवीन छान छान व्हिडिओज आणि ब्लॉगसोबत. Bye bye.